नमस्कार महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजपासून मी तुम्हाला दर्शन घडवणार आहो आपल्या झाडीपट्टी रंगभूमीचं. तर मित्रांनो, झाडीपट्टी रंगभूमीवरील अवघ्या महाराष्ट्रभर गाजत असलेलं एक दमदार नाटक, दमदार कलाकारांचा जोमदार अभिनय, अवघ्या महाराष्ट्रांनी त्या नाटकावर अतोनात प्रेम केलं, अवघ्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असलेलं नाटक, त्या नाटकाचे आपण काही निवडक क्षण पाहणार आहोत. मित्रांनो, या नाटकामधले काही महत्त्वाचे सीन्स, काही महत्त्वाचे प्रवेश किंवा छोटे छोटे क्षण मी माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामुळं हे नाटक तुम्ही आवर्जून पाहावं. ज्यांना ज्यांना लाईव्ह नाटक पाहता आलं नाही, पण ज्यांना इच्छा आहे ते नाटक पाहण्याची, कारण ते नाटक खूप ऐतिहासिक आणि खूप दमदार नाटक आहे ते. त्यामुळं ज्या व्यक्तींना हे नाटक पाहायला भेटलं नाही, तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या नाटकाचे काही क्षण मी तुमच्यासाठी खास अपलोड करणार आहो. तर लोकजागृती संस्था वडसा प्रस्तुत भगवान शहीद बिरसा मुंडा यांचे जीवनावर आधारित असलेलं ऐतिहासिक नाटक, चुडाराम बल्लारपुरे लिखित आणि आपल्या महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध गायक डॉक्टर Aniruddha vankar यांच्या दिग्दर्शनातून साकार झालेले हे ऐतिहासिक नाटक, त्या नाटकाचे आपण काही क्षण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण ही पूर्ण सिरीज तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या शहीद वीरांचा, आपल्या क्रांतीवीरांचा इतिहास घराघरात पोहोचावा, त्यांचं शौर्य, त्यांचं बलिदान प्रत्येक व्यक्तीच्या जिभेवर तरंगडत राहावं, यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
बघ, तुझी तब्येत बरी नाही का? असं बेचैन झाल्यागत फिरतोस म्हणतो.
तू जाणार त्या भूमकालबाकडं?
हो,
तू जाणार भूमकालबाकडं? अरे ते भूमकालबाची झोपडी त्या डोंगराच्या पल्ल्याड आहे. अरे रातच्यानं माणूस माणसाला दिसत नाही, पोरीची जात एकटी जाणार? कोणता जंगली जनावर आडवा आलं तर का करशील तेव्हा तू? का करशील म्हणतो?
मी त्याला आडवं करून टाकणार.
मला माहित आहे तू आडवं करशील त्याले, माहित आहे मला. मला माहित आहे रे पोरायनो, तुमचं तुमच्या मायवर लई प्रेम आहे, लई प्रेम आहे तुमचं तुमच्या मायवर. आणि म्हणून एवढं धाडस करायला निघाले ना तुम्ही. पोरायनो, अर्धी रात्र झाली आहे, हे किर्र जंगल, निशाचर जागी झाली आहे. निशाचर रातच्यानं समधी जंगली जनावर शिकारीसाठी फिरत राहते. केली नजर आणि पारसलेल्या दाडा काढून समध्या चांडांनी हसत असतील. स्मशानाच्या पायी, त्या आड रस्त्यावर, त्या झाडाईवर एखादी भूरकाल फिरत असल मसने आऊत त्याला उकरून काढण्यासाठी. एखादी भूरकाल फिरत असल, कोणती अस्वल फिरत असल शिकारीसाठी. नाही रे बा, आता तुम्हाला तिथे जाता येणार नाही. अरे हिंदूचा देव मंदिरात, मुसलमानाचा देव मस्जिदीत, ईसाईचा देव त्यांच्या चर्च मध्ये. समदे देव कोणत्या ना कोणत्या कौलाच्या घरात बंदिस्त, पण आपला आदिवासीचा देव राहते निसर्गाच्या सानिध्यात, नदी, त्या झाडावर, बिरसा पेन, गुढाल पेन, हे समदे आपले देव, समदे आपले देव. हे पोरी समजे आपले देव. पुन्हा म्हणशील तू की बा बुढाल पेन म्हणजे का? बुढाल पेन म्हणजे सिंगबोगा. सिंगबोगा, बुढाल पेन, बडा पेन, धडा पेन, हे समजे आपले देव आहेत. ते कोणत्या कौलाच्या घरात पण दिसत नाही. मग ते चर्च असो, मंदिर असो, गुरुद्वारा असो, मस्जिद असो, ते कोणत्या कौलाच्या घरात पण दिसत नाही. आणि आपला आदिवासीचा देव राहते निसर्गाच्या सानिध्यात. कधी या झाडावर, तर कधी त्या गाईवर, कधी त्या वाघावर, कधी त्या म्हशीवर. जे ती आपली श्रद्धा आहे ते ती आपला देव. जे ती आपली श्रद्धा आहे ते ती आपला देव.
बा, आपला बुढाल पेन माझ्या मायला वाचवल ना?
पुरेपूर आपला बुडाल पेनच तुमच्या मायाले वाचव, बुडाल पेनच तुमच्या मायाले वाचव.